तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार हा ना.
हां
त्यांच्या अकाउंटमध्ये पाच पाच हजार रुपये जाणे सुरू होईल.
हां हां
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहे, त्यांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
हां हां सर, ते पण पोचायला दोन दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही ते हे करतो.
हां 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत तिथे तीन हजार, ऐका ना ऐका ना ऐका ना, तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा, दोन तीन दिवसात आमचे हे सगळे सिस्टम उभी होईल हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा सबर. किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट किती किट किती किती किट किती किट
आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना. तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
त्यांना ते सांगा, साडेसातशेची गरज आहे, तीनशे आले.
तीन हजार आणि तुम्ही आणलाय दोनशे किट, मग कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना ऐका ना, नाही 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 ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर होम मध्ये देत आहोत, प्रत्येक कुटुंबाला आम्ही दहा किलो तांदूळ, दहा किलो जेवण देत आहोत.
हा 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 हा
दोन तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म
तीन हजार लोक आहेत, तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलाय, तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल. फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
ती परिस्थिती ऐका ऐका मॅडम ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐक ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमचं नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे.
आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान शांत राहण्याची भूमिका तर पार पाडावी, एवढी माझी विनंती राहील. प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या ह्याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे. प्रशासनाचं आणि म- संबंधित यंत्रणाचं खच्चीकरण होऊ नये याची फक्त आपण सगळ्यांनी काळजी घेतली. शासनाकडून जे तातडीची मदत ज्यांचं घर पडले त्यांना दहा हजार रुपयाची उद्यापासून चालू होते, त्यांनाही दहा हजार रुपयाची मदत त्यांच्या अकाउंटवर देण्याचं तातडीची म्हणजे तात्पुरती आहे, पण अ, पहिली मदत देण्याचा का निर्णय शासनाने घेतला आणि ती आता उद्यापासून अकाउंटवर चालू होईल. तर ह्या सगळ्या मदती आपण द्यायचा प्रयत्न करतोय. शेवटी हे न- नैसर्गिक संकट आहे, खूप अकराळ विक्राळ असं संकट आहे. या परिस्थितीला सामोरं जात असताना काही ठिकाणी त्रुटी राहतात, त्या त्रुटी आपण दाखवून देणं आवश्यक आवश्यक आहे. परंतु अ, त्याचा त्याचा अ, विपर्यास करून यंत्रणा बाधित होईल अशा पद्धतीचं काम सध्या तर कोणी करू नये अशी माझी विनंती आहे. अ, निवडणूक लागेल तेव्हा आपण राजकारण करू, बाकीची भाषणं आपण करू, पण आज माझी विनंती आहे की आता सगळ्यांनी हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवाव्यात आणि सगळ्यांनी प्रशासनाला मदत करावी. शासनाला शासन तर मदत अ, करतंय, पण आपणही काय आपल्याला देता येईल ती मदत करावी आणि देता येत नसेल तर किमान शांत राहण्याची भूमिका तर पार पाडावी एवढी माझी विनंती राहील. कारण शेवटी ही व्यवस्था उभी करत असताना आपण सगळ्यांनी एक प्रशासनाचं अ, आभार मानले पाहिजेत, सगळ्यांनी आपण की कौतुक केलं पाहिजे. आभार मानलं नाही पण कौतुक केलं पाहिजे की एवढ्या मोठ्या पुराच्या अ, तडाख्यामध्ये अकरा विकरा जेव्हा अ, पूर आला त्यातून प्रशासनानं सगळ्यांचे जीव वाचवण्याचा प्रयत्न केला आणि वाचवले. एवढ्या मोठ्या याच्यात एकही दुर्घटना घडली नाही की एकही ठिकाणी असं घडलं नाही, हे कौतुकास्पद आहे.